नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. आपल्याकडे सध्या की नाही खूप गरम होत आहे, त्यामुळे गॅसपाशी उभं राहायला होत नाही, तेव्हा तुम्हाला मी सोपे सोपे व्हिडिओ दाखवत आहे. आज बनवूया टोमॅटो ऑमलेट. एकदम सोपं आहे करायला, झटपट तयार होणार आहे. जास्ती आपल्याला गॅसपाशी उभं राहून गरम होणार नाही. हा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट घेतली आहे. मिक्सरवर वाटून घ्यायची, पेस्ट नाही घ्यायची, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. जिरं घेतलं आहे, मिरची घेतली आहे. मिरचीचे तुकडे जर नको असतील तर हीच मिरची तुम्ही आलं लसणामध्ये वाटू शकताय. हिंग आणि हळद घेतली आहे, जिरा पावडर घेतली आहे. मुख्य त्याला घटक लागतो तो बेसन. हे बेसन चाळून घ्यायचं आहे, घरचं असलं तरी पण हे चाळून घ्यायचं आहे. हे 2 चमचे तांदूळाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे अर्ध वाटी तांदूळाचं पीठ घ्या, 1 पूर्ण वाटी डाळीचं पीठ घ्या आणि अर्ध वाटी हा रवा घ्यायचा आहे. हा रवा बारीक रवा घेतला आहे, 0 नंबरचा. हे बघा, पाण्यात मी भिजवून ठेवला आहे. तो जरासा फुलला पाहिजे रवा, म्हणजे मग घावन त्याचा, घावन नाही, टोमॅटो ऑमलेट एकदम मस्त होऊन जाईल. आणि हे पाणी घेतलं आहे, आपल्याला कालवायला पाणी लागणार आहे. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया टोमॅटो ऑमलेटचं. ते म्हणजे आपण डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ, भिजवलेला रवा आणि हे सर्व साहित्य एकत्र करून आपण टोमॅटो ऑमलेटचं पीठ भिजवून घेऊया. आणि तवा तापायला ठेवला आहे आणि बघूया टोमॅटो ऑमलेट. हे आपण आता पीठ कालवून घ्यायचं आहे. हे डाळीचं पीठ मी ह्याच्यात ठेवलेलं आहे, घालून घेतलं आहे. हे तांदूळाचं पीठ घेतलं आहे, हे पण ह्याच्यात घालून घेऊया. हा रवा घ्यायचा आहे. हा रवा पाण्यात भिजत ठेवलेला आहे, म्हणजे मग तुमचा टोमॅटो ऑमलेट घावनाला सुद्धा असा रवा भिजवून घेतला तर तुमचे घावण टोमॅटो ऑमलेट हे फार सुंदर होईल. याच्यात जिरं पावडर घालायची आहे. जिरं पावडर, जिरं हे सगळं तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. हळद आणि हिंग घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. मीठ पण तुमच्या अंदाजाने, हे सर्व पदार्थ तुमच्या अंदाजाने घालायचे आहेत. हे मिरची तुकडा घातला आहे, आलं लसूण पेस्ट घातली आहे, हे जिरं घातलं आहे आणि हे टोमॅटो घातला आहे. टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा जास्ती घ्यायचा आहे. मी 2 टोमॅटो हे घेतलेले आहेत. आता हे सर्व आधी आपण सारखं करून घेऊया.
हे हातानेच कालवायचं आहे आपल्याला नंतर. आत्ता चमच्याने मी सारखं करून घेत आहे, पण याला आपण हाताने सारखं कालवून घ्यायचं आहे. हे आता आपण पाणी घालून घेऊया. पाणी तुमच्या अंदाजाने घालायचं आहे, पण शक्यतो मी हे पीठ पातळ भिजवते. टोमॅटो ऑमलेट पातळच छान छान लागतं, ते शिजायला पाहिजे, कारण डाळीचं पीठ आपलं जास्ती आहे, तांदूळाचं पीठ कमी आहे आणि रवाही कमी आहे. या पद्धतीने मी आधी कालवून घेते पीठ, मग कोथिंबीर घालायची आहे त्याच्यात आणि मग बघूया टोमॅटो ऑमलेट. हे पहा, आपलं आता पीठ तयार झालेलं आहे कालवून. एवढं पातळ ठेवायचं आहे पीठ. ही कोथिंबीर आपण घेतली आहे, ही घालून घेऊया. आता आपण तवा तापायला ठेवला आहे. आता आपण बनवूया टोमॅटो ऑमलेट. हे पहा, एवढं पातळ ठेवायचं आहे. तुम्हाला जर जाड हवं असेल तर ह्याच्यात थोडंसं पिठाचं प्रमाण वाढवा, पण ते पातळच खूप छान लागतं, कडकडीत कुडकुडीत. हे घावनच आहे ते एक प्रकारचे, फक्त नाव बदललं आहे टोमॅटो ऑमलेट. आपण तवा तापायला ठेवला आहे, तेल घालून घेतलं आहे. ते तेल आपण पसरून घेऊया तव्यावर. आता हे तव्यावर आपण पीठ पसरायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्यावर तेल घालून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे. हे 1-2 मिनिटात तयार होईल आणि मग आपण पलटी करून घेऊया. हे पहा, आपला घावन आता उलटायचा आहे. घावन नाही, टोमॅटो ऑमलेट. घावनच माझ्या तोंडात येत आहे, कारण हा एक प्रकारचा घावनच आहे. फक्त ह्याच्यात डाळीचं पीठ आहे, टोमॅटोचं प्रमाण जास्ती आहे, म्हणून आपण ह्याला टोमॅटो ऑमलेट असं म्हणतो. आता हे टोमॅटो ऑमलेट आपण ब्रेडबरोबरही खाऊ शकतो किंवा असं नुसतंही खाऊ शकतो. एकदम झकास झालेला आहे टेस्टी टेस्टी टोमॅटो ऑमलेट. हे पहा, या बाजूनी असं दिसेल, एका बाजूनी तांबूस दिसेल. पण ही बाजू पण थोडी व्हायला हवी आहे. मी आता ही बाजू परत तुम्हाला दाखवण्यासाठी पलटली होती. तर हे असा काबिलथा आहे ना, ह्यानी आपण हे प्रेस करायचं, म्हणजे मग गरम तवा असतो, खाली आपला गॅस चालू आहे, त्याच्यावर हे टोमॅटो ऑमलेट छान शिजलं पाहिजे, कारण हे डाळीचं पीठ आहे जास्ती प्रमाणात, त्यामुळे हे शिजणं अतिशय जरुरी आहे.
आता हे झालेलं आहे, आपण हे ताटात काढून घेऊया. गॅस आता बारीक करायचा आहे कारण आपला तवा अजून जास्ती तापून जाईल. आता गॅस परत मोठा केलेला आहे आणि आता परत आपण एक टोमॅटो ऑमलेट घालून घेऊया. याच्यात आपण टोमॅटो जास्ती घातला आहे. टोमॅटो जर मिक्सरमधनं काढून सुद्धा तुम्ही घातलात तरी ह्याला छान चव येते, पण मग टोमॅटोच्या फोडी थोड्याशा कमी घालायच्या. गॅस मोठा ठेवलेला आहे. तुम्हाला झाकण हवं असल्यास तुम्ही ठेवू शकता, पण झाकणाची गरज पडत नाही. हा असंही तव्यावर सुटून जात आहे. फक्त याला तेल घालायचं लक्षात द्या. या प्रकारे आपण बनवून घेऊया टोमॅटो ऑमलेट आणि मग खायला घेऊया. आता हे लोणच्यासोबतही खाऊ शकता, कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा एखाद्या ब्रेड स्लाइसला मस्का लावून घ्यायचा, मध्ये घालायचं आहे आणि ब्रेड खायचा आहे. पण मी आत्ता ब्रेड ठेवलेला नाही आहे, मी नुसतंच खाणार आहे. हे पहा, या कलरवर ठेवायचं, ह्याच्यापेक्षा जास्ती काळं करायचं नाही. आता आपण सर्व बनवून घेऊया आणि मग बघूया. सर्व एकत्र झाल्यावर टोमॅटो ऑमलेट बघूया. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व टोमॅटो ऑमलेट बनवून घेतलं आहे. हे लोणचं ठेवलं आहे मी बाजूला, लोणच्यासोबत ते खाणार आहे. 1 वाटी बेसन घेतलं होतं, अर्ध वाटी बारीक रवा घेतला होता आणि अर्ध वाटी तांदूळाचं पीठ घेतलं होतं. या प्रमाणामध्ये आपले 5 ते 6 टोमॅटो ऑमलेट होतात आणि एक छोटासा झालेला आहे. टोमॅटो ह्याच्यामध्ये भरपूर घालायचा आहे चिरून, आणि चिरून घातल्यावरही सुद्धा तुम्हाला मिक्सरमधनं टोमॅटो काढलात आणि तो घातलात तरी पण चालतो. फक्त मिक्सरमधनं टोमॅटो काढलात तर फोडीचं प्रमाण कमी करा. हे टोमॅटो ऑमलेट अतिशय सुंदर होतं. तुमच्या घरी करून बघा, खाऊन बघा आणि आवडल्यास अश्विनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.